नमस्कार, मी भीमराव बोखारे आणि आपण पाहता B B C माझा न्यूज. B B C माझा न्यूज मध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे. आणि वसमत तालुक्यामध्ये सध्या अ, वसमत विधानसभेतील जे अ, अ, उमेदवार आहेत ते स्वतः प्रचाराला लागलेले आहेत. अनेक गावामध्ये कोणाचं पारडं जड आहे, कोणाचं पारडं जड आहे, आपण याचा आढावा पण घेत आहेत. आणि भाग क्रमांक सात या भागामध्ये आज आपण कोर्टा या गावातील काही बांधवांशी, समाज बांधवांशी चर्चा करणार आहोत की येथे कसा उमेदवार पाहिजे, कुठल्या कुठल्या उमेदवारांनी कामे केलेत किंवा येणारा उमेदवार कुठला कामं करेल, या संदर्भामध्ये आपण गावकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम गावातील नागरिक आहेत त्यांना पण विचारू की कट करला इथे. मागील पाच वर्षामध्ये तुमच्या गावात काही कामं झाली का किंवा वसमत विधानसभेचा विकास झाला का?
हो, कामं झाले.
हा, त्याच्या तोंडाकडे पाहून बोलणार.
नाही नाही, कामं झाले.
हं.
हा, त्याच्यात म्हणजे
आणि येणारा आमदार कसा पाहिजे तुम्हाला?
आम्हाला वाटायला गुरुपादेश्वर सारखा असा. हा.
मागील पाच वर्षामध्ये वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
झालाय.
झालाय.
हो.
आणि येणारा आमदार कसा पाहिजे तुम्हाला?
बापू सरकार.
बरं, विकास झाल्यानंतर तुम्ही बदलायले का?
का म्हणजे
विकास झालाय म्हणाले मागील पाच वर्षामध्ये.
आ, सगळ्याला हे म्हणजे सगळ्यांना बघितलंय.
हा,
आमचं म्हणणं आहे आता नाही न्यायला हे करू भगवादारी.
ठीक आहे.
हा.
बापू, वसमत विधानसभेमध्ये येणारा चेहरा कोण असेल किंवा आमदार कोण असेल, तुमच्या मते काय असेल?
दांडेगाव साहेब.
असेल. वसमत विधानसभेचा मागील पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
नवघरे साहेब, नवघरे साहेब.
विकास विकास केला?
बिलकुल तेच येणार.
हा.
आमच्या इथून मतदान त्यालाच होणार.
बरं, किती लीड नाही येतील लवकर सर?
आता काही हो, ते इतर मतदान जास्त त्यालाच होणार.
त्याचा फोन कट करा.
कुठं काय केलंय, काय पाहिलंय दांडेगाव साहेबांना तरी कसं तरी केलेलं आहे पदपीद, बरोबर आहे ना?
नाही, मग आता, तुम्ही दांडेगावकर साहेब म्हणाले एकदा, तुम्ही म्हणाले राजू.
नाही ना, दांडेगाव तसं नाही ना, ज्याच्या त्याच्या आवडीचं चाललंय.
नाही नाही नाही, पण अं, तुमच्या आवडीचा तुम्ही दांडेगाव अं, विद्यमान आमदार राजूभाई नवघरे साहेब.
हो, बरोबर आहे.
दांडेगावकर का चांगले म्हणाले? दांडेगावकर पण उभे आहेत ना आता.
हो, मग को- आम्ही कुठं म्हणाल त्याला? आम्ही विरोध करायला का? नाही, नाही नाही ज्याच्या त्याच्या आवडीचं चाललंय इथं.
नाही, विरोधाचा प्रश्न नाही. आवडीचं चालेल. तुमच्या आवडीचा कोण आहे दांडेगावकर मग?
हा, आवडीचं. नाही, माझ्या आवडीचा ग- नवघरे साहेब.
मागील पाच वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
वाटतंय.
कशामुळे बरं?
हेच कामं फिमं हे ते.
काय काय कामं झाली?
काय आता ते आयामशाळा आली, अं, शेड आली, रस्ते आली. दांडेगावकरांना बोनस उसाला जास्त दिलं.
किती दिलं?
एकशे तीसनं सगळा भाव सहीशे पडला. दुसऱ्या कारखान्याने अठ्ठावीसशे एकोणतीसशे भाव दिला.
यावेळेस तुम्ही ऊसासाठी किंवा शेतीमालासाठी किंवा पूर्ण विकासासाठी कोणाला निवडून देसाल?
राजू भाईलाच.
वर्षामध्ये वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
हा, आता विकास झाला की जरा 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 चालू.
काय काय झाला बरं जरा जरा?
आता आमच्या इथे हे रोड झाली आहे.
कोणते?
हे या पांदीनं जायला येत नसं, इकडे पांद्या होत्या दोन तीन, त्याने जायला येत नसं.
शेताला गाडी जात नस.
येणाऱ्या काळामध्ये अं, चार उमेदवार रेसमध्ये आहेत आपल्या वसमत विधानसभेमध्ये.
हा.
तर चार उमेदवारापैकी तुमचा आवडीचा उमेदवार किंवा आमदार म्हणून कोणाकडे पाहसाल?
आता आवडीचा आहे बघा कसा आहे, आवडीचा आमचा काहीच नाही आता. आम्हाला फक्त दान करायचे, कोणाला करायचे आपले मग समजा असं आहे.
आवडीचा आवडीचा उमेदवार कोण आहे तुमचा?
आवडीचा म्हणजे आता का
जयप्रकाश दांडेगावकर आहेत का विद्यमान आमदार राजूभाई नवघरे आहेत का गुरु पादेश्वर आहेत?
नाही. आता
काय काय झाले आणि काय काय राहिले?
काही आली की रोड पुढे आली की दोन
हं.
राहिली काही झाली का?
विधानसभेचा मागील पाच वर्षात विकास झाला का?
विकास काहीच नाही. आता तोंडावर निवडणूक आल्यात म्हणून हे उगाच शेडा आणाले, जिम आणाले, तर विकास काहीच नाही.
हं. हं.
इथं पाच वर्ष झालं आमच्या गावात एक काम नाही.
हं.
विचारा गावाला समजा कोर्ट्याला.
तर येणाऱ्या अं, भावी उमेदवार किंवा भावी आमदार कोण असेल?
भाई आमदार बापू, दुसरं कोण असणार?
कोण बापू?
गुरुपादेश्वर महाराज गिरगावकर.
तालुक्याचा वसमत तालुक्याचा विकास झाला असं वाटतंय का?
सर, विकास अं, झाला. हं? हे आता योजना आल्या, सगळ्या आल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, पण शेतकऱ्याचा विकास झालेला नाही. शेतकऱ्याचा कोण्या अंगाने विचार झा- केला जाईन. सरकार योजना भरपूर आणायला आहे, योजना आणायला मात्र ह्या योजनेचा काही फायदा शेतकऱ्याला होईन.
शेतकऱ्याचा
शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे, सोयाबीन, कापूस.
शेतकऱ्याच्या फायद्याचा भावी आमदार कोण असेल आपल्या तालुक्याचा?
मला तर वाटतं नाही का, जे हिंदू कट्टर हिंदूवादी आणि हिंदूच्या अं, ह्याला करणार फक्त बापू म्हणजे बापूच व्हावा.
होतील का?
होणार, शंभर टक्के होणार. कारण का जनतेचा जनतेला आतापर्यंत चॉकलेट दिले सगळ्या अं, नेत्यांनी चॉकलेट. आणि आता हे हे आरक्षणाचा मुद्दा म्हणाले ना, आरक्षणाचा, अहो या मराठ्याच्या आमदारांना सरळ सरळ खाली बसावं खाली. का तर त्यांनी आतापर्यंत मराठ्याचा मुद्दा मांडला नाही. आणि विशेष म्हणजे त्यांनी इतर जातीला लिखी देऊन दिले. लिखी काय लेखी लिहून दिले की आम्ही तुम्हाला असं देऊ, तसं देऊ, हे देऊ. सरळ सरळ हा सगळा मराठी आणि हिंदू धर्माला अं, धोका आहे, धोका. आज पूर्ण भारताला धोका आहे. ने- मग येणारा आमदार हा बापूच असावा आणि बापूच बापू म्हणजे बापू.
येणारा आमदार मग येणारा भावी आमदार तुमच्या नजरेतून कसा पाहिजे आणि कोण असेल?
सर्वसामान्याचा आमदार गुरुपादेश्वर महाराज बापू निवडून येतील.
बाप- येणाऱ्या काळात भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाकडे पाहसाल? चार चेहरे चांगले रेसमध्ये आहेत.
हा.
गुरुपादेश्वर आहेत, प्रीतीताई जयस्वाल आहेत, अं, माजी मंत्री दांडेगावकर आहेत आणि विद्यमान आमदार राजू भैया नवघरे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्या चौघापैकी कोणाला तुम्ही उमेदवार आमदार म्हणून बघसाल?
हा. आमदार कोणी हो, आम्हाला शेतकऱ्यासाठीच पाहिजे ना काहीतरी फायदा. हा?
शेतकऱ्याचा फायदा करणारा कोण आमदार असेल या चौघापैकी?
हा. आता बापूच रा- राहतील.
कोणते बापू?
गुटुपाटी.
बर.
हा.
फायदा केला, फायदा केला ना,
हा, केला ना फायदा. हा.
भेटली का तुम्हाला?
हो, भेटली.
कोणामुळं?
बापूमुळं.
नाही ना, विद्यमान आमदारांनी काम केलं ना ते.
हा.
नाही, बापू चिखला नाही हिंडले.
नाही. हो ना.
काम जे चांगले करील तेच.
कोण कामं करेल या चौघापैकी?
हा.
प्रीतीताई जयस्वाल करतील, गुरुपादेश्वर करतील, जयप्रकाश दांडेगावकर करतील.
हो, आता चालू काम म्हणजे करणार, आता जे चालू हे आहे, आमदार आहे तेच करीन ना राजूभाई.
तेच चांगला राहील का?
हो, बाकीचे काम.
मग तालुक्याचा विकास झाला असं वाटतंय का?
हो.
कशामुळे? राहू द्या ते जाऊ द्या.
मग बोला. अं, आम्हाला आरक्षण देईल त्यालाच मतदान करणार आम्ही.
बरं, अं, कोण आरक्षण दे- देणारा माणूस?
आता जे दे जे देईल ते निवडून येईल ते देईल.
हो, पण निवडून कोणाला देणार तुम्ही?
आता देऊ कोणाला बी.
हो, पण नक्की कोणाला आरक्षण देणारा म्हणजे स्पष्ट चेहरा आहे कोण तुम्ही सांगता?
जे आरक्षण देईल त्यालाच मतदान करणार आम्ही.
वसमत तालुक्यात चौघांची चौरंगी लढत चांगल्या प्रकारे आहे.
हा.
प्रीतीताई जयस्वाल पण चांगलं काम करतात, गुरु पादेश्वर पण चांगले काम करतात, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे पण चांगले काम करतात आणि त्याच्यात अं, विद्यमान आमदार यांनी पण चांगलं काम केले.
हा. हा. हो.
या चौघापैकी कोण तुमच्या प- नजरेतून असेल आमदार?
हो. आमदार आता सांगू की.
कोण असेल चौघापैकी आमदार कोण असेल?
हो, आता चौघापैकी सांगू, जे आम्हाला आरक्षण देईल का त्यालाच करू आपण बस.
नाही, निवडून आल्यावर सांगू काय आरक्षण दिल्यावर?
निवडून आल्यावर सांगू.
निवडून आल्यावर सांगतो. ठीक.